मात्र अजूनही कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं काही आश्वासन दिलेलं नाही.
मला वाटते हा स्टँडिंग शासन निर्णय आहे. पहिली गोष्ट तर 2023चा जो शासन निर्णय होता पीक विम्याच्या बाबतचा, त्याच्यात 5 ट्रिगर दिले होते. 1-1 होता, 1-2 होता, 1-3 होता, 1-5 अशा प्रकारचे 5 ट्रिगर होते. पण आपले कृषी मंत्री आल्यानंतर आणि देवेंद्रजी आल्याबरोबर आपण पाहतो का 0 पैशातला जो आम्ही पाहतोय विमा काढला जात होता, तो आता पैसे भरून 4,000 5,000 रुपये भरून एकरी विमा काढावं लागतं, पण ट्रिगर एकच भेटणार आहे. ट्रिगर कोणतं भेटन तर पीक कापणीनंतर आलेलं नुकसान. म्हणजे आज आपण पाहतो का पीक पेरणीच्या वेळी झालेलं नुकसान भेटणार आहे का या विम्यामध्ये? नाही भेटणार आहे. पण कोकाटेंना आमचं जाहीर आव्हान आहे का तुम्ही 0 वरचा विमा आता पैशावर आणला आणि पैशावर आणल्यानंतर कंपनीच्या सोयीचा म्हणजे कंपनी नफ्यात राहील अशा पद्धतीचा एकच विमा ते देणार आहे. 4 ट्रिगर आमचे जे देणार नाही त्याचे कारणं खरं तर माणिकराव कोकाटेंनी सांगितलं पाहिजे. आणि मग सगळी कटौती शेती संदर्भात आहे. आज अवकाळी पाऊस पडला, सगळ्या इकडे कांदा असेल, द्राक्ष असेल, संत्रा असेल, सगळ्या इकडे नुकसान झालेलं आहे. पण याच्यात तातडीनं मदत देण्याची गरज आहे. नेहमीच हा पाऊस पडतं, दुष्काळ होतं, यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे. बदलत्या हवामानामध्ये बदलतं धोरण आणणं फार गरजेचं वाटतं. आणि म्हणून आमची जे मागणी आहे नेहमीची का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर MREGSमध्ये केले म्हणजे मजुरीचा खर्च जर सरकारनं कव्हर केला तर उत्पादन खर्च कमी होईल, भाव कमी जास्त झाले तर फरक पडणार नाही, नुकसान झालं तर फरक पडणार नाही. आणि म्हणून याला रामबाण उपाय म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमध्ये झाले पाहिजे. फळ उत्पादक जे काही शेतकरी असेल, द्राक्षवाले, संत्रावाले, आंब्यावाले किंवा केळीवाले असेल, यांच्यासाठी 3+5 अशा प्रकारची जर योजना आली MREGSमधून तर हा फळ उत्पादक शेतकरी जगू शकतं. कारण मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की केंद्राच्या 50 लाख कोटीच्या बजेटमध्ये 50 कोटी शेतकऱ्यासाठी फक्त 1 लाख कोटी ठेवलेला आहे. मागच्या 5 वर्षाचा हिशोब केला तर 24 लाख आम्ही पाहतोय कोटी सरकारनं केंद्र उद्योगपत्याला माफ केलं. म्हणजे 50 कोटी शेतकऱ्याला 1 लाख कोटी म्हणजे 0.2% बजेटच्या ठेवलं. महाराष्ट्र सरकारनं 7-7.5 लाख कोटीचं बजेट आहे, फक्त 9,000 कोटीची तरतूद केली. तामिळनाडू आणि कर्नाटक सरकारचं बजेट फक्त 3 लाख कोटी आहे आणि त्यांनी 45,000 कोटी शेतकऱ्यासाठी ठेवले. हे या दोन सरकारमधला प्रचंड तफावत आपण पाहतोय.
कर्जमाफीसाठी तुम्ही आंदोलन केलेलं, बैठक देखील झाली होती, पुढे त्या संदर्भात काय?
पासून पुन्हा मुख्यमंत्री महोदयाकडे बैठक झाली, त्यातले 19 मुद्दे त्यांनी मंजूर केले, पण शासन निर्णय निघाले नाही. ते शासन निर्णय निघावं आणि कर्जमाफीचा आणि MREGSमधला मजुरीचा प्रश्न असेल, आमचे काही अधिक उरलेले 2-3 प्रश्न आहे, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन असेल, याच्यासाठी 8 तारखेपासून मी मोझरी तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ आमरण उपोषणाला बसणार आहे.